उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सुरक्षेत चूक झाल्याची चर्चा होतीये, कारण शिंदेंच्या नाशिक दौऱ्यात संशयास्पद ड्रोन आढळून आलेत. अनधिकृतपणे ड्रोन उडवणारा पोलिसांच्या ताब्यात आहे. ड्रोन घातपाताचा प्रकार असू शकतो असं मंत्री संजय शिरसाटांनी शंका व्यक्त केली आहे. शिंदेंच्या सुरक्षेबाबत खबरदारी गरजेची असल्याचं देखील शिरसाट म्हणालेत. शिंदेंना अनेकदा धमक्या आलेल्या आहेत असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. सरकारनं प्रकरण गांभीर्यानं घेण्याची शिरसाटांना मागणी केलेली आहे.
Eknath Shinde पूर्वीसुद्धा नगरविकास मंत्री असताना, गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यावेळेला सुद्धा त्यांना अनेक धमक्या आलेल्या आहेत. थ्रेटिंगच्या घटना घडलेल्या आहेत. ठाण्यामध्ये काही लोक पकडले गेले आहेत. सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. मला वाटतं Eknath Shinde साहेबांच्या जीवाला जो धोका आहे तो आताही टळलेला नाही, म्हणून कालचा जो ड्रोन उडला आहे त्याबद्दल गांभीर्याने सरकारने घेतलं पाहिजे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सुरक्षेत चूक झाल्याची चर्चा आहे, कारण शिंदेंच्या नाशिक दौऱ्यात संशयास्पद ड्रोन दिसलेला आहे. अनधिकृतपणे ड्रोन उडवणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी ड्रोन घातपाताचा प्रकार असू शकतो असं मंत्री संजय शिरसाटांचं म्हणणं आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, जेव्हा एखाद्या बड्या नेत्याची जाहीर सभा होत असते तेव्हा त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये ड्रोन उडवण्यावर बंदी असते, मात्र ज्यावेळेस Eknath Shinde यांची सभा होत होती त्याच दरम्यान त्या ठिकाणी ड्रोन उडताना दिसलेले आहेत. यावेळेस कोणती काळजी घेण्यात आली नव्हती का? आणि संजय शिरसाट यांनी देखील काही घातपाताचा प्रकार असू शकतो असं म्हटलंय.
अगदी खरं आहे, हे मोठं सिक्युरिटी ब्रीच असल्याचं शिरसाट यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं हा घातपाताचा प्रकार असू शकतो असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. महत्वाचं म्हणजे याआधी सुद्धा Eknath Shinde ज्यावेळेस गडचिरोलीचे पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या जीवाला असाच धोका निर्माण झाला होता आणि आताही त्यांच्या सभेच्या आधी अशा पद्धतीने ड्रोन उडतो, त्याची सुरक्षा यंत्रणांना माहिती नसते, सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा करतात तरी काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे आणि सरकारने हे सगळं प्रकरण गांभीर्याने घेतलं पाहिजे. Eknath Shinde साहेब सुद्धा स्वतः गर्दीत जातात, त्यामुळे त्यांनी पण काळजी घेण्याची गरज आहे आणि सोबतच सुरक्षा यंत्रणेने सुद्धा अलर्ट राहण्याची गरज आहे असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. जी.
धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ड्रोन घातपाताचा हा प्रकार असू शकतो असं मंत्री संजय शिरसाट यांनी शंका व्यक्त केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सुरक्षेमध्ये ही मोठी चूक झाल्याची आता चर्चा आहे, कारण त्यांच्या नाशिक दौऱ्यादरम्यान त्या ठिकाणी संशयास्पद ड्रोन उडताना दिसलेला आहे. या ड्रोन उडवणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, मात्र यावरून आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत आहेत. योगेश, नाशिकमध्ये एकनाथ शिंदेंची सभा सुरू होती आणि त्यावेळेस त्या ठिकाणी संशयास्पद ड्रोन उडताना आढळून आलेला आहे. एका व्यक्तीला ताब्यातही घेण्यात आलेला आहे.
त्यामुळे आता या व्यक्तीच्या चौकशीमधून काय माहिती समोर येते हे पाहावं लागणार आहे. आपण पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी आपण ही संपूर्ण बातमी बघणार आहोत. ड्रोन घातपाताचा हा प्रकार असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. याआधी देखील Eknath Shinde यांना अनेकदा धमक्या आलेल्या होत्या. त्यामुळे आता सरकारनं ही जी बाब आहे ती गांभीर्यानं घ्यावी अशी मागणी देखील संजय शिरसाट यांच्याकडून करण्यात आलेली आहे. शिंदेंच्या नाशिक दौऱ्यात संशयास्पद ड्रोन उडत असल्याचं समोर आलंय.
Eknath Shinde पूर्वीसुद्धा नगरविकास मंत्री असताना, गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यावेळेला सुद्धा त्यांना अनेक धमक्या आलेल्या आहेत. थ्रेटिंगच्या घटना घडलेल्या आहेत. ठाण्यामध्ये काही लोक पकडले गेले. सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. मला वाटतं Eknath Shinde साहेबांच्या जीवाला जो धोका आहे तो आताही टळलेला नाही, म्हणून कालचा जो ड्रोन उडला आहे त्याबद्दल गांभीर्याने सरकारने घेतलं पाहिजे.
Zee 24.